लाडकी बहीण योजनेत मोठा बदल, कोणाला अनुदान मिळणार, कोणाला नाही मिळणार? नमस्कार, मी अविशांत कुमकर, आपण पाहत आहात Aaj Marathi. आता पाहूयात सविस्तर बातमी. लाडकी बहीण योजनेच्या अनुदानात या महिन्यात मोठा बदल होत आहे. शासनाच्या नव्या निकषानुसार काही महिलांचं अनुदान थांबणार आहे तर काहींना पहिल्यांदाच मिळणार आहे. कोण पात्र, कोण अपात्र, चला जाणून घेऊयात. शासनाच्या नव्या तपासणीत अपात्र ठरलेल्या महिलांना पुढे अनुदान मिळणार नाही. यात पगारदार महिला, कर भरणाऱ्या महिला, चारचाकी गाडी असलेल्या महिला, दहा एकरहून जास्त जमीनधारक महिला आणि वयोमर्यादाबाहेरील महिला यांचा समावेश आहे. वयोमर्यादा ही महत्त्वाची अट ठरली आहे. या योजनेचा लाभ केवळ एकवीस ते साठ वयोमर्यादा असलेल्या महिलांनाच मिळणार आहे. म्हणजेच एकवीस वर्षाखालील आणि एक साठ वर्षावरील महिलांना हे अनुदान मिळणार नाही. अर्जात चुकीची जन्मतारीख दिल्यास आढळल्यास संबंधित महिलांना अनुदान रोखलं जाणार आहे. दुसरीकडे ज्या महिला खातं यापूर्वी शुद्ध नव्हतं किंवा आधार लिंकिंग अपूर्ण होतं, त्याच त्यांचं पुनर्पडताळणीद्वारे नाव यादीत समाविष्ट करण्यात आलं आहे. त्यामुळे त्यांना या महिन्यात पहिल्यांदाच पंधराशे रुपयाचं अनुदान मिळणार आहे. विशेषतः ग्रामीण भागातील बी पी एल गटातील अनुसूचित जाती जमातीतील महिलांना या योजनेचा फायदा मिळणार आहे. महिलांनी आपली पात्रता, नाव यादीत आहे का हे अधिकृत वेबसाईटवर तपासावं. आधार, एक के वाय सी, बँक खाते शुद्धता आणि वयाची अट पूर्ण न केल्यास अनुदान अडकण्याची शक्यता कायम आहे. लाडकी बहीण योजनेतून लाखो महिलांना आधार मिळतोय, पण योजनेचा फायदा योग्य महिलांपर्यंत पोहोचण्यासाठी शासनाचं काटेकोर पुनर्पडताळणी धोरण आता अंमलात आलं आहे. तुमचं नाव यादीत आहे का हे तपासा, कारण पुढच्या महिन्यातले पंधराशे रुपये मिळतील की नाही हे आता तुमच्या पात्रतेनुसार ठरणार आहे. तुम्हाला नियमितपणे लाडकी बहीण योजनेबाबतचे अपडेट, पात्रतेतील बदल, अनुदानाच्या तारखा आणि महत्त्वाच्या सूचना हव्या असतील तर Aaj Marathi चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. पाहत रहा Aaj Marathi.